नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. मागच्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये काय सुरू आहे आणि किती मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही. आणखीही काही पुढे येणाऱ्या दिवसांमध्ये तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर धोक्याची संभावना व्यक्त केली गेलेली आहे. मात्र यामध्ये सर्वत्र अगदी राख रांगोळी झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणावर शेतकरी हा मेटाकुटीला आलेला आहे. हे आता कुणाला ज्ञात नाही किंवा कुणापासून लपून राहिलेलं आहे असं नाही. आता मोठ्या प्रमाणावर दौरे सुरू झालेले आहेत आणि सरकारी दौऱ्यांमध्ये स्वतः मुख्यमंत्री आणि दोन्हीही उपमुख्यमंत्री वेगवेगळ्या भागात जाऊन पूरग्रस्त लोकांची विचारपूस करतायत, त्या ठिकाणची पाहणी करतायत. आणि आज जे काही दौरे झाले त्यामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी अगदी मोबाईलवर जरी नुकसानीचा फोटो पाठवला तरीही त्याचा आपण त्याच्याकडे लक्ष देऊ, तो ग्राह्य धरू आणि जे काही मदत आहे ते आपण देऊ आणि सरसकट म्हणजे जास्त निकष न लावता सरसकट मदत देण्याचा प्रयत्न करू. एका बाजूला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार हे वेगवेगळ्या भागाचा दौरा करून पाहणी करतायत. मात्र पाहणी सुरू आहे आणि आता कुठं मदतीचे हात पुढे येऊ लागलेले आहेत. खरी गरज सध्या या पूरग्रस्तांना आश्वासनांची नाही, पाहणीची नाही, तर मदतीची आहे. कारण ज्या मूलभूत गरजा आहेत त्यासुद्धा त्यांना मिळणं कठीण झालेलं आहे आणि म्हणून अगोदर मदत झाली पाहिजे, तात्पुरती मदत, आणि त्याच्यानंतर जी काही निकषाप्रमाणे सरकारी मदत होणार आहे ती होणारच आहे. आणि म्हणून सरकारच्या माध्यमातून यांनी हे दौरे सुरू केलेले आहेत. मात्र आता याच्यामध्ये एकच फक्त कळकळीची गोष्ट सांगावीशी वाटते की याच्यामध्ये राजकारण होऊ नये, कारण सर्वत्र हाहाकार माजलेला असताना आणि मदतीचे हात पुढे येत असताना याच्यामध्ये राजकारण होऊ नये. मदत कोण करतंय, त्या मदतीच्या किटवर कोणाचे फोटो आहेत, कोण कुठल्या हेतूने करतंय या गोष्टीचा विचार न करता मदत पोहोचते हे सर्वात महत्त्वाचं आहे.
आता समाजकारण, राजकारण, राजकारणी समाजकारण किती टक्के करतात आणि समाजकारण करणारे समाजकारणाच्या आडून राजकारण कशा प्रकारे करतायत याचा विचार आता करण्याची गरज नाहीये. जे काही महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत त्याच्यामध्ये दोन चार जिल्हे जर सोडले तर सर्वत्र हीच परिस्थिती आहे. तूर्त त्यांना उपजीविका अर्थातच खाण्यापिण्याचे जे वांदे झालेले आहेत अशा प्रकारची मदत त्यांना वेळेवर आणि तात्काळ मिळणं गरजेचं आहे. म्हणून पाहणी दौरे होत राहतील, मात्र पाहणी दौरे आता पाहणी दौऱ्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे तर नुकसान किती झालेलं आहे. मीडिया एवढं स्ट्रॉंग आहे, सोशल मीडिया आहे. आता या जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये, भारतातच नव्हे, महाराष्ट्रातच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पावसाने काय हाहाकार माजवलेला आहे आणि किती कुटुंब अगदी उघड्यावर पडलेले आहेत, किती मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालेलं आहे हे सर्वश्रुत झालेलं आहे. सर्वच राखरांगोळी झालेली आहे, काहीच उरलेलं नाही. त्याच्यामुळे येऊन काय वाचलं हे पाहायचं जर असेल तर पाहणी दौर पाहणी दौरे करणं ठीक आहे, मात्र वाचलेलं काहीच नाही. आणि म्हणून सरकारी दौरे तेही अगदी मर्यादित स्वरूपाचे झाले तर हरकत नाही, तात्काळ पाहणी दौरा झाल्यानंतर मदत करावी. मात्र आता अनेक वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे दौरे सुद्धा आता जाहीर होऊ लागलेले आहेत. आता मग वेगवेगळे राजकीय पक्ष वेगवेगळ्या भागात जाऊन काय पाहणार आहे, पाहण्यासारखं काही राहिलेलं नाही. आणि जे तुम्हाला जे घडलंय ते अगदी मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. प्रत्येक पक्षाचे अगदी बूथ लेवलपर्यंत कार्यकर्ते आहेत, प्रत्येक गावागावामध्ये आहेत, त्यांनी सर्वश्रुत अगदी सर्व माहिती तुम्हाला दिलेली आहे. आणि मग आता हे विविध राजकीय पक्षांचे दौरे जे जाहीर होऊ लागलेले आहेत त्याच्यामध्ये खरं तर कुठलाही दौरा एखाद्या राज्य लेवलच्या किंवा देश लेवलच्या पुढाऱ्यांचा जर म्हटलं तर त्याला किती लवाजमा लागतो आणि किती त्याचे म्हणजे खर्च किती होतो. मग त्यांचे कार्यकर्ते, गाड्या, पूर्ण यंत्रणा कामाला लागते, सरकारी यंत्रणाही कामाला लावावी लागते आणि मग याच्यामध्ये प्रचंड पैशांचा अपव्यय होतो.
ठीक आहे, एखादी गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचली नाही, कुठं काय नुकसान झालंय हे जर तुम्हाला कळालं नाही तर दौरे करणं ठीक आहे, नंतर तुम्ही दौरेही करू शकता. मात्र दौऱ्यांच्या अगोदर किंवा हे दौरे अगदी कॅन्सल करून रद्द करून त्या दौऱ्यांवर होणारा जो खर्च आहे तो जर खर्च वाचवला आणि तो जर पूरग्रस्त भागामध्ये देऊ केला तर या पूरग्रस्त भागातील कित्येक गावांना मोठा दिलासा मिळू शकेल. कारण हा खर्च काही कमी नाही. कुणी हेलिकॉप्टरने येणार, कुणी वेगवेगळ्या माध्यमातून येणार, मोठ्या प्रमाणावर पैशांचा चुराडा होणार. म्हणून आपल्याला सर्व माहिती आहे, सर्व आपण पाहिलेलं आहे. आणि एक लक्षात घ्या, आपली मदत आपण पोहोचायच्या आत आपली मदत त्या ठिकाणी जर पोहोचली तर पाहणी दौरा माझ्याकडे हे साहेब आले नाहीत, या पक्षाचे आले नाहीत, त्या पक्षाचे आले नाहीत असे सर्वसामान्य लोक म्हणणार नाहीत. वाटलं तर त्या मदतीमध्ये जे काही किट देणार आहात किंवा कुठल्या स्वरूपात आपण मदत देणार आहात त्याच्यामध्ये तुमचे काही मेसेज द्या किंवा तुमचे पॅम्पलेट्स द्या आणि त्याच्यामधून ही मदत आम्ही करतोय, आमचा दौरा रद्द करून आपल्यापर्यंत मदत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, त्याच्यानंतर कधीतरी तुम्हाला भेटायला येऊ असं लिहा. मात्र मदत अगोदर पाठवणं गरजेचं आहे. कारण आज आपण पाहतोय काही ठिकाणचा बीड जिल्ह्यामध्ये जर दो मागच्या काल आणि आजचा जर विचार केला तर थोडंफार ज्या ठिकाणचं पाणी कमी झालेलं आहे, पूर्णपणे ओसरलेलं नाही, कमी झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता दिसू लागलेलं आहे की त्या कुटुंबातील कुठल्या वस्तूंचं किती नुकसान झालेलं आहे, कारण ते पाण्यामध्ये दिसत नव्हतं, किती लोक बेघर झालेले आहेत आणि किती मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झालेले आहे. अगदी दीड दीड दोन दोन वर्षांच्या ज्या बागा आहेत त्यासुद्धा समूळ नष्ट झालेल्या आहेत. आणि हे सर्व मीडियाच्या या माध्यमांच्या मा मार्फत आपल्यापर्यंत सर्व पोहोचलेलं आहे. त्याच्यामुळं आपण पुन्हा पुन्हा प्रत्येक पक्षाच्या व्यक्तीने त्याच ठिकाणी जायचं, लवाजमा घेऊन जायचं, पुन्हा त्यांना म्हणजे त्यांचं सांत्वन करायचं, पुन्हा त्यांच्या म्हणजे त्या जखमेवर मीठ चोळायचं, असं म्हणजे पाहणी दौरा करू नये किंवा नागरिकांना भेटू नये असा उद्देश नाहीये. मात्र पाहणी दौऱ्यापेक्षा ज्या काही गोष्टी आपल्याला माहिती झालेल्या आहेत, माहिती झालेल्या म्हणजे असं गृहीत धरा की सर्वच नष्ट झाले.
आणि मग सर्व नष्ट झालेलं असताना पुन्हा पाहणी कशाची करायची? त्याच्यामुळं पाहणी त्यांच्या अश्रूंची करायची. ते बेघर झालेल्या त्यांची पाहणी तुम्ही लक्षात घ्या, ते तर सर्व आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळं त्यांना कशा प्रकारे अगदी दौऱ्यांचे पैसे, पाहणी दौऱ्यांचे पैसे वाचून जर आपल्याला वस्तुरूपामध्ये जर मदत करता आली तर ती मदत करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं कोण काय मदत करतंय याच्यावरही राजकारण होऊ नये. प्रत्येकाने मदत करावी, त्याच्यावर आपला प्रत्येकाने फोटो लावावा. मात्र फोटो काय लावायचा लावा, काय नावं लिहायचेत लिहा, मात्र मदत त्या घरामध्ये पोहोचली पाहिजे. त्या पीडित पूरग्रस्तांपर्यंत ती अगदी सुरक्षित गेली पाहिजे आणि त्यांची चूल पेटली पाहिजे. म्हणून पाहणी दौरे याच्यावरचा अपव्यय टाळून अशा प्रकारे जर मदत केली तर तो नक्कीच आपल्याला दिलासा दिल्यासारखा एक समाधानही लाभेल आणि त्यांनाही मदत होईल. आजच्या पुरतं एवढंच. Sakriynews ला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका आणि पाहत रहा नवनवीन घडामोडी. धन्यवाद.